राधानगरी तालुक्यातील तहसीलदार कार्यालयाच्या शासकीय धान्य गोदामात बुधवारी नाग आढळला. साप म्हटलं की अनेकांची भीतीनं बोबडी वळते, मात्र तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वन्य प्राण्यांबद्दल संवेदनशीलता दाखवत सापाला जीवदान दिलं आणि सुखरूपपणे जंगलात सोडलं. राधानगरी तहसील कार्यालयाच्या धान्य गोदाम परिसरात मोठ्या प्रमाणात खाद्यसाठा असल्यानं या ठिकाणी विषारी बिनविषारी साप अनेकदा आढळतात. यावेळीही नाग जातीचा साप पोत्याखाली लपलेला दिसला. कर्मचाऱ्यांनी सर्पमित्र रणजित चौगुले यांना पाचारण केलं. चौगुले यांनी धाडसानं पोत्याखाली लपलेल्या नागाचा शोध घेतला. अत्यंत चपळ असणाऱ्या नागाला चौगुले यांनी कौशल्यानं पकडलं. त्यानंतर सापाला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं.
तर त्यांनी न मारता एका सर्पमित्राला फोन केला. हे चांगलं आहे, कारण की साप शत्रू नसून शेतकऱ्यांचा म्हणा किंवा तुमचा आमचा म्हणा मित्र आहे. आणि तसं बघायला गेलं, साप म्हणलं की भीती आणि भीती म्हणली की काठी, हे समीकरण आहे. तसं बघायला गेलं तर मित्र म्हणजे का ते आठवड्यातून 3 उंदीर साप खाऊ शकते. मग उंदीर तसं बघायला गेलं तर महिन्याला 16 किलो धान्य बाद करू शकतोय आणि 8 किलो धान्य खाऊ शकतोय, म्हणजे खाण्याच्यापेक्षा जास्त तो बाद करतोय. त्यामुळं शत्रू कोण आणि मित्र कोण हे आपल्याला वेळीच कळायला पाहिजे.
यावेळी पुरवठा अधिकारी जयवंत पोवार, महसूल सहाय्यक विजय यादव, प्रदीप सरोदे यांच्यासह तहसीलदार कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि हमाल उपस्थित होते.